नमस्कार, Jibheche Chochle with Prajaktaमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. दुधी भोपळ्याचा गोड पदार्थ दुधी हलवा कसा करायचा ते पाहूया. सरळ एकसारख्या जाडीचा हिरवा आणि कोवळा दुधी निवडावा. दुधी पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावा. दुधीच्या दोन्ही बाजू, देठाकडील बाजू आणि खालील टोकाकडील बाजू कापून घ्याव्यात. दुधीच्या चिरलेल्या भागांनी येथे दाखवल्यानुसार दोन्ही भागांवर चोळून घ्यावे. चॉकलेटी रंगाचा स्राव बाहेर निघतो, तो काढून टाकावा. दुधीचा दोन्ही बाजूकडील एक एक पातळ काप काढावा. काप खाऊन दुधी कडू नसल्याची खात्री करून घ्यावी. दुधी मध्यात चिरून दुधीचे दोन भाग करावेत. सालं काढून घ्यावीत. दुधीच्या सालाची देखील ओलसर चटणी करता येते. दुधीची सालं स्वच्छ धुवून मिक्सरच्या भांड्यात घालावीत. त्यात थोडेसे खोबरे, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, मिरची आणि थोडासा लिंबाचा रस घालावा. अर्धा इंच आलं आणि अर्धा चमचा जिरे घालून सर्व जिन्नस मिक्सरवर दरदरीत वाटून घ्यावेत. दुधीच्या सालींची ओलसर चटणी तयार. साल काढलेल्या दुधीचे दोन किंवा चार भाग करावेत. दुधी कोवळा असल्याने त्यातील बिया मऊ, लहान आणि कोवळ्या असतात. एका पातेल्यात किंवा ताटात पाणी घ्यावे. मध्यम आकाराच्या खिसणीने दुधी खिसून घ्यावा. दुधीचा खीस पाण्यातच राहील याची काळजी घ्यावी, म्हणजे दुधी काळा पडणार नाही. दुधीतील बिया जाड असतील तर बिया काढून दुधी खिसून घ्यावा. संपूर्ण दुधी खिसून झालेला आहे. दुधीचा खीस पाण्यात भिजवून ठेवला आहे. पाव चमचा खाण्याचा सोडा घालून व्यवस्थित एकत्र करावे. यामुळे दुधीचा हिरवा रंग चांगला राहतो. गॅस सुरू करून मंद आचेवर कढई ठेवावी. कढईत एक ते दीड चमचा साजूक तूप घालावे. दुधीच्या किसातील पाणी पूर्ण काढून टाकावे. येथे दाखवल्याप्रमाणे दुधीच्या किसातील पाणी पूर्ण पिळून काढावे. संपूर्ण पाणी काढलेला दुधीचा किस तुपावर घालावा. दुधीचा किस तीन ते चार मिनिटे सतत हलवावा. कढईच्या तळाशी किस चिकटणार नाही, करपणार नाही याची काळजी घ्यावी. दुधीला त्याचे थोडे पाणी सुटायला लागते आणि दुधीचा रंग बदलू लागतो, म्हणजेच दुधी थोडा शिजायला सुरुवात होते. येथे साधारण सहा वाट्या दुधीचा खीस घेतलेला आहे. दुधी पारदर्शक दिसू लागला की त्यात दोन वाट्या दूध घालावे. मंद ते मध्यम आचेवर दुधीचा खीस आणि दूध व्यवस्थित एकत्र करून घ्यावे. दूध आटेपर्यंत दुधीचा खीस व्यवस्थित मधून मधून हलवावा. दूध आणि दुधीचा खीस कढईच्या तळाला लागणार नाही, करपणार नाही याची काळजी घ्यावी. एक वाटी खवा घालून सर्व व्यवस्थित एकत्र होईपर्यंत ढवळत राहावे. आवडीनुसार खव्याचे प्रमाण कमी जास्त करावे. खव्याच्या ऐवजी खव्याचे पेढे घातले तरी चव छान येते. खवा नसेल तर दुधावरील साय दोन वाट्या घालावी. खवा घालून दुधीचा किस व्यवस्थित हलवावा आणि एकत्र करावा.
दुधीचा खीस आणि खवा एकत्र होताना खवा पातळ होतो, नंतर घट्ट होण्यास सुरुवात होते. खवा आणि दुधीचा खीस व्यवस्थित एकत्र झाला की त्यात दोन वाट्या साखर घालावी. व्यवस्थित हलवून सर्व जिन्नस एकत्र करावेत. साखरेचे प्रमाण आपल्या आवडीनुसार तसेच खव्याच्या गोड चवीनुसार कमी जास्त करावे. खव्याच्या ऐवजी पेढे घातले असल्यास पेढ्याच्या गोड चवीनुसार साखरेचे प्रमाण ठरवावे. साखर विरघळल्याने सर्व मिश्रण पातळ होते. पातळ मिश्रण मंद ते मध्यम आचेवर हलवत राहावे. हळूहळू ते आटते आणि घट्टसर होते. कढईखालील गॅस बंद करावा. बर्नरवरून कढई उचलून खाली ठेवावी. तयार मिश्रण सामान्य तापमानास आले, गार झाले की त्यात एक चमचा वेलदोडा पूड घालावी. आवडीनुसार सुकामेवा घालावा. सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्र करावेत. दुधी हलवा खाण्यासाठी तयार. तुम्हाला रेसिपी आवडली का? व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक धन्यवाद. Please like, share, comment and subscribe the channel. Thank you.